हर दिल में विखे साहब का नाम गूंजे, हर दिल में विखे पाटील परिवार का नाम गूंजे, विकास बने अब गाव की शान. आपलं गाव आता प्रगतीपथावर आहे. दिवसागणिक आपण प्रगतीपथावर या ठिकाणी काम करणार आहोत.
जसं राजकारणात आलोय त्या दिवसापासून विखे कुटुंबियांचं या ठिकाणी आम्ही कुंकू लावलेलं आहे, की तुमच्या नावाचं आम्ही कुंकू लावलेलं आहे आणि ते कुंकू आम्ही कधी पुसू देणार नाही. ही ग्वाही या रुई गावाच्या वतीनं मी आपणाला या ठिकाणी देतो.
शिर्डीजवळील रुई येथील तीन कोटी एकसष्ट लाखांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन व उद्घाटन समारंभ तसेच अतिक्रमित ग्रामस्थांना शेती महामंडळाच्या जमिनीमधून विनामूल्य प्लॉटचं हस्तांतरण, त्याचप्रमाणे लाभार्थ्यांना घरकुल प्रमाणपत्र वाटप जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नांतून तसेच डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते रुई गावात विविध विकास कामांचं उद्घाटन नारळ फोडून फीत कापून करण्यात आलं. यावेळी रुई ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच सौ शीतलताई संदीप वाबळे यांनी सौ शालिनीताई विखे पाटील यांचं स्वागत करत त्यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार केला. तर रुई ग्रामस्थ, गावकरी मंडळ तसेच घरकुल लाभार्थी महिलांच्या वतीने सौ शालिनीताई विखे पाटील यांचा शाल व पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच रुई गावातील सर्व मान्यवर ग्रामस्थ आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
जिल्हा परिषद अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील यांचं रुई ग्रामस्थांच्या वतीने मनापासून स्वागत. रुईच्या जनतेने सरपंचपदी निवडून दिल्यापासून विखे परिवाराच्या माध्यमातून रुई गावासाठी करोडो रुपयाची कामे करण्याचे भाग्य मला मिळालेले आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही मागणी करायची, प्रस्ताव तयार करायचा आणि तो आदरणीय दादांनी साहेबांच्या माध्यमातून पूर्ण करायचा. रुईचा सर्वांगीण विकास करायचा एवढीच तत्परता एखाद्या नेत्याकडेच असते आणि आमच्यावर बाबांची कृपा, आम्हाला दादांच्या रूपात असं नेतृत्व मिळालेलं आहे. वैयक्तिक काम असो, सामाजिक काम असो, कधीच अडचण येत नाही. आज मनस्वी आनंद होत आहे. ज्या लोकांना जागा नाही त्यांना विखे पाटलांनी लाखो रुपये किमतीची जागा हक्काची करून दिलेली आहे. आज सर्व गोरगरीब जनतेचे स्वप्न साकार होत आहे. आभार व्यक्त करण्यासाठी शब्द नाही. रुईचा असाच विकास विखे परिवाराच्या माध्यमातून होत राहील एवढाच शब्द मी या निमित्तानं देते आणि एवढंच म्हणते, विखे साहब, शालिनी ताई, सुजय दादा और धनश्री ताई, इन सबका साथ है प्यारा, रुई का भविष्य अब सुनहरा सारा. धन्यवाद.
म्हणजे फक्त शब्द नाही तर त्या ठिकाणी शब्दपूर्ती करण्याचं काम विखे परिवार या ठिकाणी करतं. म्हणून तसल्ली नहीं देता, दिलासे नहीं देता, यह नतीजा देता है. नामुमकिन होती है जो चीज मिलना, वो विखे परिवार देता है. नामुमकिन होते होती है जो चीज मिलना, वो विखे परिवार देता है. कारण आजच्या या महागाईच्या काळामध्ये स्वतःचं घर बांधणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि ते घर पूर्ण करण्याकरता स्वतःची हक्काची जागा लागते आणि ती हक्काची जागा आज घेणं किती कठीण आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु बाबांच्या आशीर्वादानं या आपल्या सामाजिक प्रश्नाची, घरातल्या प्रश्नाची जाणीव करणारं जर नेतृत्व आपल्या पाठीशी असेल तर ते बघता बघता आपलं स्वप्न पूर्ण होतं. आणि आदरणीय नामदार साहेबांनी हीच गरज या ठिकाणी ओळखली आणि महसूल मंत्री असताना साहेबांच्या माध्यमातून शेती महामंडळाची जागा त्यांनी देऊन ज्या लोकांना हक्काचं घर नाही त्यांना ती जागा देण्याचा शब्द त्या ठिकाणी दिला आणि तोच शब्दपूर्तीचा कार्यक्रम आज आपण या ठिकाणी घेतोय.
ताईंच्या हस्ते अनेक कामांचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. आताच दिवाळी झालेली आहे. दिवाळीमध्ये आपण पणत्या लावतो, प्रकाश करतो आणि जे अंधारामध्ये जे आहे तो अंधार नष्ट करण्याची काम आपण त्या ठिकाणी करत असतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज ज्यांना गावामध्ये काहीच नाही, जे उपेक्षित आहेत, दीनदुबळे आहेत, त्यांना शासनाच्या मार्फत आपल्या शेती महामंडळाची जमीन जी आहे ती आपल्या ग्रामपंचायतकडे वर्ग झालेली आहे आणि त्या जमिनीमध्ये प्लॉट किंवा ती जागा देण्याचं काम या ठिकाणी ताईंच्या हस्ते झालेलं आहे.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय एल सी अण्णा वाबळे पाटील, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्या, या तालुक्याचं नेतृत्व ज्या कुटुंबाच्या हातात आहे अशा विखे कुटुंबियामधील सौ शालिनीताई विखे पाटील, व्यासपीठावर बसलेले सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि आज या योजनेचा जो लाभ सर्वसामान्यांना मिळत आहे असे सर्व गावकरी, या ठिकाणी पंकज शेठ आणि रावसाहेब अण्णांनी सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेलीच आहे. या माध्यमातून मी ताईंना एवढंच सांगू इच्छितो की जेव्हापासून मी असेल, रावसाहेब अण्णा असतील, पंकज शेठ असतील, फकीर शेठ असतील, संदीप भाऊ असतील, आम्ही जसं राजकारणात आलोय त्या दिवसापासून विखे कुटुंबियांचं या ठिकाणी आम्ही कुंकू लावलेलं आहे. मी साहेबांना एका मीटिंगमध्ये म्हटलं होतं की तुमच्या नावाचं आम्ही कुंकू लावलेलं आहे आणि ते कुंकू आम्ही कधी पुसू देणार नाही, ही ग्वाही या रुई गावाच्या वतीनं मी आपणाला या ठिकाणी देतो.
तुमच्याकडं काय मागावं आणि तुम्ही काय देऊ नये अशी कोणतीच गोष्ट नाही. साहेब असतील, दादा असतील किंवा तुम्ही असाल, आमच्या सर्वसामान्यांचा कोणताही प्रश्न आम्ही जर लोणी या ठिकाणी घेऊन जर आलो तर कुणाच्याही तोंडातून ना हा शब्द कधीच नसतो. मी वैयक्तिक लेवलवर दादांना असेल किंवा साहेबांना असेल कधीही निम्या रात्री जरी फोन केला, कोणत्याही कामाच्या संदर्भात असेल, दवाखाना असेल किंवा इतर सर्वसामान्य लोकांची कामं असतील, तर त्या कामांच्या माध्यमातून कधीही आम्हाला या कुटुंबियांकडून होकारच मिळतो. मी असेल, माझं कुटुंबीय असेल किंवा माझी मुलं असतील, माझे बंधू असतील, आम्ही कायमस्वरूपी या विखे कुटुंबियांबरोबरच आहोत. आपण या ठिकाणी आलात, आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल रुईच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी या ठिकाणी आपलं स्वागत करतो.
आणि त्या क्षेत्रामध्ये आता सध्या पाणी साचलेलं आहे. जवळजवळ महिना दीड महिना झाला ते पाणी निघत नाही. आणि तो जो रस्ता त्या ठिकाणी केलेला आहे रुई शिंगवे जुना रस्ता, तर त्या ठिकाणी ड्रेनेज लाईनच झालेली नाही. त्या रस्त्यावर इतक्या प्रकारचं अतिक्रमण झालेलं आहे. मी कोकणे साहेबांना फोन करून सांगितलं की तुम्ही कोणत्या अधिकाऱ्यांना बोलावून पहिले ते अतिक्रमण काढून त्या रस्त्याचा साईड गटार पूर्ण करा, म्हणजे खालची सगळ्या क्षेत्रांमध्ये पाणी येत आहे. आणि आता उद्या हे लोक राहायला गेले आणि त्या ठिकाणी जर सगळंच पाणी पाणी असलं तर हे लोक राहतील कुठं, जाशील कसे घरी? त्याच्यामुळं आपण अधिकाऱ्यांना सूचना करून त्या रस्त्याचं अतिक्रमण काढून त्या ठिकाणी साईड गटार ह्या झाल्याच पाहिजे आणि ते पाणी निघण्याची व्यवस्था त्या ठिकाणी आपण करावी, अशी मी कोकणे साहेबांना पण दोनदा तीनदा मी फोन करून सांगितलं. कोकणे साहेबांनी त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं, दादांना सांगितलं, दादांनी अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. गावातील आपल्या सर्व ग्रामस्थांना, सर्वसामान्य नागरिकांना माझी विनंती की या ठिकाणी जातीयवाद साहेबांना आपल्या विखे परिवाराकडे अजिबात नाही. हा कोणत्या जातीचा, तो कोणत्या जातीचा, हा मोठा, हा लहान, हा भेदभाव त्या ठिकाणी नाही. त्याच्यामुळं आपण एकच ध्यानात ठेवायचं की विखे परिवार आणि आपलं घराचं नातं आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणजे ते आपले पालक आहे, आपल्या तालुक्याचं नेतृत्व आहे म्हणजे आपले ते पालक आहे. आणि जेव्हा घरचा पालक चांगला असतो तेव्हा बाकीच्यांनी त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायला पाहिजे.
नमस्कार. हनुमानरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या ह्या गावामध्ये आज विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन तसेच अतिक्रमणधारकांना मोफत जागा वाटप. आपल्या ह्या कार्यक्रमासाठी आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या गावचे माजी उपसरपंच, ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय लक्ष्मण पाटील वाबळे, आपल्या गावच्या सरपंच सौ शीतलताई वाबळे, उपसरपंच माननीय अभय पाटील वाबळे. सर्वात प्रथम मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानते, कारण आज लग्न सराई असल्यामुळे सुद्धा मला वाटतं आपल्या गावातलं सुद्धा एक लग्न आहे. हे सर्व असताना सकाळच्या वेळेस आपण सर्व इथं उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचे परत मनापासून आभार मानते. खरं तर सुंदर असा हा कार्यक्रम आपल्या ह्या गावामध्ये आज आयोजित केलेला आहे.
आयोजित करण्यामागे कारणही तसंच आहे, कारण की जे काही घरकुलाच्या संदर्भात बऱ्याच वर्षापासून आपण जे स्वप्न बघत होतो की आपल्याला स्वतःला हक्काचं घर पाहिजे आणि माणूस जन्माला आल्यापासून तर मृत्यूपर्यंत जे काही स्वप्न बघत असतात ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी अतोनात असे प्रयत्न करत असतात आणि हे प्रयत्न करत असताना वेगवेगळ्या अडीअडचणी आपल्यासमोर उभ्या राहतात. आज हे साठ जणांना जे काही घरकुलं दिलेलं आहे, हे घरकुलं मिळताना सुद्धा जे काही साहेबांना महसूल खातं मिळालेलं होतं, हे महसूल खातं जेव्हा साहेबांना मिळालं त्यावेळेस आपल्या ह्या मतदारसंघामधले ज्या ज्या ठिकाणी आपल्या ह्या लोकांना राहायला घरं नव्हते त्यांना सर्वांना आपण ह्या जागा उपलब्ध करून दिलेल्या आहे. गावठाणासाठी सुद्धा आपण जागा उपलब्ध करून दिलेल्या आहे. कारण आत्तापर्यंत जे जे खाते साहेबांना मिळालेले आहे हे हे खाते निश्चितच साहेबांनी प्रत्येक खात्याचा उपयोग सर्वसामान्य जनतेसाठी दिलेला आहे. ज्यावेळेस कृषी व पणन खातं होतं त्यावेळेस सुद्धा नैसर्गिक आपत्ती जेव्हा आली त्यावेळेस नुकसान भरपाई आपण दिलेली आहे. पणन खात्यामध्ये सुद्धा मार्केट कमिटी असतील, बाकीच्या बाकीच्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपल्याला व्यवसाय करायचा असेल त्या त्या ठिकाणी पणनमधून सुद्धा आपण जागा दिलेल्या आहे. दुग्ध व्यवसाय खातं, पशुसंवर्धन खातं असताना सुद्धा लंपीसारखा आजार असेल, विम्याच्या योजना असतील, दुधाच्या संदर्भात जे काही अडीअडचणी येत होत्या, बरेच लोक मिक्स दूध वापरत होते, प्रत्येक गोष्टीला न्याय देऊन आपल्या या भागामध्ये पशुवैद्यकीय महाविद्यालय त्यांनी काढलं. कारण आपल्या ह्या भागामध्ये जे काही शेतकरी आहे, शेतकऱ्यांच्या मुलांना जे काही आपण शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करतो आणि वेटरनरी वेटरनरी डॉक्टर म्हणून आपल्या मुलांना शिक्षण घेता यावं या दृष्टीने आपण साकुरीजवळच मोठी जागा घेऊन तिथं पशुवैद्यकीय वैद्य वैद्यकीय महाविद्यालय सुरू केल्यामुळं आपल्या ह्या मुलांना त्याचा फायदा झालेला आहे. महसूल खातं असताना एम I D सीची जी जागा आपण शिर्डीला दिलेली आहे, वेगवेगळ्या मोठमोठ्या कंपन्या आपण त्या भागामध्ये आणून आपल्या ह्या ग्रामीण भागातले मुलं जे काही शिक्षण घेतात आणि शिक्षण घेऊनसुद्धा त्यांना नोकरी मिळत नाही, अशा दृष्टीने जवळजवळ वीस एक हजार मुलांना आपण आपल्या ह्या भागामध्ये नोकरी व्यवसाय कसा मिळेल या दृष्टीने आपण प्रयत्न करत आहोत आणि चांगल्या पद्धतीचं ट्रेनिंगसुद्धा मागेच आपण तिथं सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे नववी असेल, दहावी असेल, नापास झालेले जर विद्यार्थी असेल त्या त्या दृष्टीने त्यांना ट्रेनिंग देऊन चांगला त्या विद्यार्थ्याच्या हाताला व्यवसाय मिळेल अशा पद्धतीने आपण प्रयत्न केलेले आहे. खरं वास्तविक पाहता आपण जर विचार केला, महाराष्ट्रामध्ये आपण आपल्या ह्या राहता शिर्डी मतदारसंघाचा जर विचार केला तर एकही गाव कोणत्याही विकास का कामापासून वंचित राहिलेलं नाही. आज जर आपण बाकीच्या जिल्ह्यांमध्ये, बाकीच्या तालुक्यांमध्ये जर गेला, एकदा जर तुम्ही त्या आमदाराला निवडून दिलं तर परत तो आमदार पाच वर्षांनीच आपल्याला चेहरा दाखवतो. परंतु आपल्या ह्या भागामध्ये आपल्या सुखदुःखामध्ये असेल, आनंदात असेल, लग्नात असेल, ज्या ज्या ठिकाणी आपण लोक आम्हाला आवाज देतात त्या त्या ठिकाणी निश्चितच आपण त्यावेळेस उभं राहतो. कारण आपण हे सर्व काम करत असताना आपल्या मागे जी सर्वसामान्य जनतेचे जे आशीर्वाद आहे, आपले सर्व सहकारी असतात. काही जरी झालं तर लगेच रात्री बेरात्री फोन करतात, नाही आपल्या गावामध्ये अशी अडचण आलेली आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी मदत करावी लागेल. आज विखे पाटील परिवाराची ही चौथी पिढी काम करत असताना विखे पाटील परिवार हा राजकारणी नसून समाजकारणी आहे आणि समाजकारणापेक्षाही वारकरी संप्रदायाचे आशीर्वाद आणि सर्वसामान्य जनतेचे आशीर्वाद आम्हाला मिळाल्यामुळं आम्ही हे काम करू शकतो. आज हे काम करत असताना जिल्हा परिषदेचा दहा वर्षाचा कारभार जेव्हा मी अध्यक्ष म्हणून काम केलं त्यावेळेस एखादी फाईल जरी हलवायची म्हटलं तर त्याला किती अडीअडचणी येतात, किती गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं, ते आपल्याला त्यावेळेस मला तिथं कळालेलं आहे. एक महिला म्हणून जी काही काम करण्याची संधी मला मिळाली, निश्चितच हे संधीचं म्हणजे सोनं करण्याचं आपण जे काम केलेलं आहे. कारण आपण बघतो की हे काम झालं, ते काम झालं, पण हे काम करत असताना ज्या गोष्टीची आपल्याला मान्यता घ्यावी लागते, ही मान्यता घेण्यासाठी त्याला बरेच कष्ट करावे लागतात आणि हे कष्ट करण्यासाठी निश्चितच तुमचं पाठबळ असल्यामुळे आपण हे काम करू शकतो. आज घरकुलाच्या संदर्भात जे काही आपल्याला जागा दिलेली आहे, आताच लोढा साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की ग्रामपंचायतीने कसं मंजूर केलं, कारण शासनाचा जी आर असा आहे की ज्या लोकांच्या नावावर जागा आहेत त्या लोकांनी पूर्वी जर बांधकामं केले नसेल तर बांधकाम करण्यापूर्वी आपल्याला ती जागा जेव्हा आपल्या नावावर असेल पाया घेताना त्याचे फोटो आपल्याला पाहिजे आहे. आपण म्हणतो की अधिकाऱ्यांनी आम्हाला कशाला सांगितलं, काय सांगितलं, परंतु शासनाच्या जी आरच्या पलीकडे त्यांना जाता येत नाही. आपण हे घरकुल जेव्हा बांधणार आहोत त्यावेळेस रिकाम्या जागेचे आणि पाय घेतल्यापासूनचे सर्व फोटो आपल्याला तिथं प्रत्यक्षात पाहिजे आहे. कारण आपल्या ह्या गावामध्ये नाही, आपल्या ह्या बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यामध्ये घरकुलं मंजूर झालेले आहे, नावं जागावर आहे, परंतु खालचा मजला झाल्यावर वरच्या मजल्याला आपल्याला जर घर बांधायचं असेल तर त्याला शासनाने परवानगी दिलेली नाही. आणि ही परवानगी न दिल्यामुळे बऱ्याच वेळेस आमच्याकडे तक्रारी येतात की आमचे अधिकारी आम्हाला मदत करत नाही. परंतु अधिकारी अधिकाऱ्यांपुढे सुद्धा जे प्रश्न त्यांच्यापुढे उपलब्ध म्हणजे प्रश्न त्यांच्यासमोर जे काही उभे राहिलेले आहेत याच्यातून मार्ग काढण्याचं ते निश्चितच काम करत असतात. आज आपल्या ह्या तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी घरकुलं झालेले आहेत, चांगल्या पद्धतीने घरकुलं बांधलेले आहे. लोणीला सुद्धा जे काही आपण आता तुम्हाला जे अठ्ठावन्न घरकुलं मंजूर झालेले आहेत, असेच अठ्ठावन्न घरकुलं आपल्या लोणीला सुद्धा मंजूर झालेले होते. ते जर आपण तिथं बांधकाम बघितलं तर कशा पद्धतीने आपण बांधकाम केलं पाहिजे, कारण सर्वांच्या दृष्टीने ते घरकुलं एक लाख वीस हजारामध्येच ते संपूर्ण स्लॅबचे घरं आपण तिथं बांधलेले आहेत. त्याच्यामुळे जो काही कॉन्ट्रॅक्टर असेल, आज रोजगार हमीचे पैसे असतील, हे सर्व मिळून आपण चांगल्या पद्धतीने ते काम करू शकतो. फक्त त्याला अडचण काय येते की हे घरकुल बांधताना सर्वांच्या खात्यावर वैयक्तिक पैसे येतात आणि लोक ते पैसे काढून घेतात आणि जो कॉन्ट्रॅक्टर आपण नेमतो त्याला पैसे देत नाही, त्याच्यामुळे तो कॉन्ट्रॅक्टर रिस्क घेत नाही. आपण सर्वांनी आपले जर अकाउंट नंबर आपल्या जे काही मेन लोक असतील यांच्या ताब्यात जर आपले अकाउंट दिले, जेव्हा ज्या अकाउंटमध्ये जेव्हा पैसे येतील ते फक्त घरकुलासाठीच वापरले जाशील जातील, अशा पद्धतीने आपण जर काम केलं तर चांगल्या पद्धतीने ते घरकुलं तयार होतील. आज लोणीमध्ये जे काही साठ अठ्ठावन्न घरकुलं बांधलेलं आहे, टॉयलेट, बाथरूम, बैठक, किचन आणि वर पाण्याची टाकी, नळाचं कनेक्शन याच्या सहित सर्व ते घरकुलं तयार झालेले आहेत. म्हणून तुम्ही जर आपल्या गावकऱ्यांवर जर विश्वास ठेवला तर निश्चितच ते चांगल्या पद्धतीने घरकुल कसं होईल याची जबाबदारी आम्ही घेऊ. परंतु बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की घरकुलं बांधून झाले आणि ते कॉन्ट्रॅक्टर जेव्हा पैसे मागायला गेला त्या लोकांनी घरकुलाचे पैसे काढून घेतले आणि ते घराचे पैसे ते लोकांना तो कॉन्ट्रॅक्टर तसाच राहिलेला आहे. म्हणून त्याच्यामुळे कोणी रिस्क घेत नाही. परंतु हे घरकुलं जर आपण एखादा चांगला कॉन्ट्रॅक्टर नेमला तर रोजगार हमीतून आपण जे काही मदत असते आणि याच्या संदर्भात सुद्धा ते घरकुलाच्या संदर्भात ज्या ज्या काही गोष्टी आपल्याला अडीअडचणी येतात निश्चितच आपले अधिकारी तिथं मदत करतील. काय होतं, आपण मागं शासन आपल्या दारी या योजना आपल्या भागामध्ये राबवलेल्या आहे. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आपल्या पंचायत समितीचे अधिकारी शासन आपल्या दारी ही योजना राबवत असताना आपले लोक तिथे येतात, परंतु कागदपत्राची जी पूर्तता असते ही पूर्तता अपूर्ण असल्यामुळे ते आपले घरकुलं पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे अधिकाऱ्यांना दोष देण्यात काही प्रय म्हणजे आपण देऊ नये. आपण प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करा आणि निश्चितच ते पाठपुरावा केल्यानंतर जर काम झालं नाही तर आम्हाला तुम्ही सांगायला या, कारण आम्ही तावातावाने बोलत असतो, सांगत असतो हे नाही केलं ते नाही केलं, आम्ही अधिकाऱ्यांना शिव्या देत असतो, परंतु कागदपत्राची पूर्तता नसल्यामुळे हे अधिकारी अडचणी देतात. आणि म्हणून जे गोष्टी तुम्हाला पाहिजे असेल तर निश्चितच प्रत्येक भागामध्ये प्रत्येक गावामध्ये आपले कॉर्डिनेटर आपण नेमलेले आहेत आणि हे कॉर्डिनेटर याच्यासाठीच नेमलेले आहे की आपल्या लोकांना जागच्या जागी त्यांचे प्रश्न सुटले पाहिजे आणि हे प्रश्न सुटल्यानंतर ज्या पुढे अडचणी येतात त्याच्यातून मार्ग कसा काढायचा या दृष्टीने आपण काम करत असतो. वास्तविक पाहता जर आपण आता ह्या कामाचा जर उल्लेख केला तर निश्चितच आज आपल्या ह्या गावामध्ये तीन कोटी एकसष्ट लाखाचं काम भूमिपूजन आणि उद्घाटन आपण या ठिकाणी केलेलं आहे. मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना जेव्हा सदस्यांना दहा लाख रुपये जरी मंजूर केले, ह्या दहा लाखामध्ये पाच गावामध्ये दोन दोन लाख रुपये द्यायचे आणि त्याचे उद्घाटन इतके वाजत गाजत करायचे की विचारता सोय नाही. परंतु आपण कोट्यवधीची रक्कम आपल्या ह्या भागामध्ये देऊन आपला सर्वसामान्य माणूस आनंदी कसा राहील या दृष्टीने आपण प्रयत्न करत असतो. आज आपण सर्वांना बरोबर घेऊन कधीही जातीपातीचं राजकारण केलेलं नाही आणि करण्याची गरजही नाही काही, कारण शेवटी काम करत असताना सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे तेच आमचे आशीर्वाद आहे. झगडतो, रात्रंदिवस कोण कष्ट घेतो याचा आपण विचार करा आणि हे विचार करत असताना आपल्या पुढे जे काही वेगवेगळे प्रश्न असतात हे सोडवण्यासाठी विखे पाटील परिवार आपले सर्व सहकारी आपल्या पाठीशी उभे राहतील एवढंच मी आपल्याला सांगते. आज या निमित्ताने आपण सर्वांनी इथं काही आदरातिथ्य सत्कार केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते व घरकुलाच्या संदर्भात जेवढे काही अठ्ठावन्न घरकुलाचे मंजूर झालेलं आहे याच्या संदर्भात जे काही खात्यावर पैसे येतील त्या खात्यावरचे पैसे परस्पर काढून घेऊ नका. एखादा कॉन्ट्रॅक्टर नेमा, रोजगार हमीचे जे पैसे असतात ते पैसे मिळून एक चांगली बिल्डिंग आपल्या समोर होईल, कारण सर्वांना मिळून एक चांगलं मोठं ग्राउंड म्हणजे प्रत्येकाचे वैयक्तिक लग्न बिग्न काही कार्यक्रम असतात ते होऊ शकतील अशा पद्धतीने आपण तिथं चांगली जागा निर्माण करा. नाली, गटारी, पाणी, वीज, आदिवासी भाग असतात त्या ठक्कर बाप्पा योजनेतून आपण त्यांना जे काही डीपी असते ती सुद्धा आपण देऊ, अशा पद्धतीने काम करू.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.